बदलापुरातील दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. विरोधकांनी विरोधासाठी आणि सत्ताधाऱ्यांनी श्रेयवादासाठी पुढाकार घेतल्याचं चित्र आहे. अनेक वाद या एन्काउंटर भोवती आता निर्माण झालेत. अशात एक वेगळा प्रश्न समोर आलाय. अक्षय शिंदे हा धर्माने हिंदू आहे, तरी त्याला दफन का केलं जात आहे? नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा हिंदू होता, तरी त्याचा अंतिम संस्कार हा वेगळ्या पद्धतीने केला जाणार आहे. अक्षय शिंदेचा मृतदेह दफन केला जाणार आहे. अक्षय शिंदेचं शव दफन करण्यासाठी निर्जन जागा शोधावी असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांना दिलेत. 23 सप्टेंबरला अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता. त्याने पोलिसांच्या कैदेतून पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्याने पोलिसांवर गोळीबार केला होता. ठाणे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला. यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि MM साठे यांनी अक्षय शिंदेच्या अंत्यविधीसंबंधी सूचना दिल्या. खंडपीठाने सांगितलं की दफनविधीसाठी योग्य स्थान सापडल्यानंतर पोलिसांनी शिंदेच्या कुटुंबियांना कळवावं, जेणेकरून त्यांना तिथे मृतदेह पुरता येईल. वकील अमित कटारनवरे यांनी यासंबंधीची माहिती देताना सांगितलं, कोर्टामध्ये आज आम्ही मृतदेह दफन करण्यासाठी जागा मिळत नाही या संदर्भात मुद्दा मांडला. यावर कोर्टाने निकाल देताना सांगितलं की लवकरात लवकर सरकारने मृतदेह दफन करण्यासंदर्भात काम करावं, पण सरकारी अधिकारी आहेत जे की मृतदेह ताब्यात घेण्यासाठी कुटुंबियांना सहकार्य करत नाहीत. साधी स्वाक्षरी देण्यासाठी पण अधिकाऱ्यांना वेळ नाही, अशी बाजू वकील अमित कटारनवरे यांनी मांडली. दफनभूमी ही शासनाची आहे, कोणाच्याही मालकीची नाही. त्यामुळे मृतदेह दफन करण्यासाठी अंबरनाथ येथे जागा देण्यास का नकार दिला या बाबतीत कटारनवरे यांनी प्रश्न उपस्थित केलेत. सरकारी जमीन ही कुठल्याही जाती धर्माची नसून त्या जागेवर अंत्यविधी नाकारणारे लिंगायत समाज आणि गोसावी समाज यांचा दफनभूमीवर मालकी हक्क आहे का, असा सवाल अण्णा शिंदे यांच्या वकिलांनी उपस्थित केलाय. अक्षय शिंदे हिंदू असून त्याला दफन का केलं जात आहे हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. याला कारणीभूत आहे अक्षय शिंदेची इच्छा. मरणापूर्वी अक्षय शिंदेने भूतकाळात अनेकदा ही इच्छा व्यक्त केल्याचं त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्यामुळेच अक्षय शिंदेच्या चितेला अग्नी देण्याऐवजी त्याच्या शवाला दफन केलं जाणार आहे. सद्यस्थितीला अक्षय शिंदेचं शव हे ठाण्यातल्या कळवा परिसरातील सरकारी रुग्णालयात ठेवण्यात आले. आरोपीच्या कुटुंबियांनी दावा केलाय की स्थानिक लोक त्याच्या मुलाच्या शवाला दफन करण्यासाठी स्मशानभूमीत जागा देण्यास विरोध करतायत. सरकारी वकील वेणेगावकर यांनी राज्य सरकारतर्फे जागा शोधण्यात येईल अशी ग्वाही दिली. वेणेगावकर यांनी न्यायालयाला सांगितलं की पोलीस मृतदेह दफन करण्यासाठी निर्जन जागा शोधण्यासाठी पावले उचलतील. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याचीही पोलिसांकडून काळजी घेतली जाईल असेही ते म्हणाले. याबाबत कुटुंबियांना कळवण्यात येईल असे वेणेगावकर यांनी सांगितले. पुढे पोलीस कर्मचाऱ्यांसह कुटुंबातील सदस्यांना तिथं दफनाच्या ठिकाणी नेलं जाईल. खंडपीठाने हे म्हणणे मान्य करत या प्रकरणाची सुनावणी 30 सप्टेंबरपर्यंत तहकूब केली आहे. पोलिसांनी चौकशी केली असता शिंदे यांच्या समाजात अंत्यसंस्कार करण्याची प्रथा नसल्याचा दावा वेणेगावकर यांनी केलाय. वेणेगावकर म्हणाले की दफनविधीची अशी कोणतीही परंपरा नसल्याचे आमच्या तपासणीत आढळून आले. शिंदे कुटुंबाच्या वकिलांचे म्हणणे आहे की भविष्यात मृतदेह बाहेर काढण्याचा पर्याय आहे म्हणून ते दफन करतायत. त्यांच्या समाजातील सर्व ज्येष्ठांनी सांगितलंय की त्यांच्या समाजात अशी कोणतीही प्रथा नाही. मात्र पालकांना काय हवंय हे समाज ठरवणार नाही असं खंडपीठाने स्पष्ट केलंय. अंत्यविधीचा निर्णय घेण्याचे अधिकार हे पालकांना आहेत, त्यात कुणीही हस्तक्षेप करण्याची गरज नाही. मात्र अंबरनाथ नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी परवानगी दिली नसल्याचे कातरनवरे यांनी सांगितले. कुटुंबाला धमक्या येत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. कोर्टाने सांगितलं की ते पोलिसांकडे तक्रार करू शकतात, ते यावर लक्ष देतील. वेणेगावकर म्हणाले की पोलीस कुटुंबावर आणि त्यांच्या निवासस्थानावर लक्ष ठेवून आहेत आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही किंवा कोणताही अनुचित प्रकार घडला जाणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जाईल. गेल्या महिन्यात ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरातील एका शाळेत दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी 24 वर्षीय शिंदे याला अटक करण्यात आली होती. 23 सप्टेंबरच्या दिवशी अक्षय शिंदेला ठाणे पोलिसांनी ट्रान्झिट रिमांडवर घेतलं. त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या तक्रारीवरून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस तळोजा कारागृहातून अक्षय शिंदेला बदलापूरला आणत होते. या दरम्यान कथित गोळीबार झाला, ज्यात त्याचा मृत्यू झाला. शिंदे याने पोलीस कर्मचाऱ्याची बंदूक हिसकावून घेतल्याची घटना सोमवारी सायंकाळी ठाण्यातील मुंब्रा बायपासजवळ घडली. पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात तो ठार झाला. शिंदेच्या कुटुंबियांनी मृतदेहाला अग्नी देण्याऐवजी दफनविधी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे, त्यामुळे त्याच्यावरती दफनविधी केला जाणार आहे. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.